नमस्कार, अनुशू ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज आहे पंधरा ऑगस्ट. उत्सव तीन रंगांचा आकाशी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना सर्वांना आज नतमस्तक होऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज रांगोळी पण पंधरा ऑगस्ट स्पेशलच काढली आहे मी. सकाळी खूप धावपळ असती, पण आटोपण्याचा प्रयत्न केला आहे मी. अजून मला अनुशूची रिहर्सल पण घ्यायची आहे. अनुशूला टिफिन पण बनवायचा आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी मला कमेंट करून सांगा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जय हितरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय दाता. जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय.
भारतीय इतिहासात तो दिवस पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला.
पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे. हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी भारत एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिशांच्या राजवटीतून स्वतंत्र झाला. हा सण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस भारतीयांसाठी खूप खास आहे. या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाचे स्मरण करतो आणि स्वातंत्र्य दिवसाचे महत्त्व जाणतो.
अनुशूच्या स्कूलमध्ये ना पंधरा ऑगस्ट निमित्त आज डिश होती, तर मी इडली बनवली पंधरा ऑगस्ट स्पेशल. आता अनुला मी नाश्ता दिला होता सकाळी. अनु माझ्याशी बोलत होता की मम्मी मला खूप आवडला आहे स्पेशल तुझी पंधरा ऑगस्ट डिश. पण आहे ना बाहेर खूप मुलांचा सायकल खेळण्याचा आवाज होता, त्याच्यामुळे मला आवाज म्यूट करावा लागला. कशी वाटली तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्पेशल डिश? चला आता व्हिडिओची एंडिंग इथेच करते मी. अनुशू ब्लॉग बघत राहा, अनुशू ब्लॉगला सबस्क्राईब करा. डेली व्हिडिओ येतच राहतील.